सर्वसामान्य नागरिक आहे त्याच्या अपेक्षा भंग झालेला आहे असं तुम्हाला वाटतं?
काहीच टॅक्स रिफॉर्म्स नाही आहेत, काहीच नाही. फक्त फॉरेन कंपनीचा कॉर्पोरेट टॅक्स जो 30 होता तो 25 टक्क्यावर आला आहे. एंजल टॅक्स कमी केला. हे सोडून ज्या काँग्रेसच्याच कमिटमेंट्स होत्या ना, त्याच्यामुळे नवीन इनोव्हेटिव्ह काहीच नाही आहे या बजेटमध्ये.
ताई, कृषी क्षेत्रातला 2019-20चा जर वाटा बघितला तर साधारण 5.5 टक्क्यावर होता. आता जर पाहिलं तो 3 टक्क्यावरती येऊन पोहोचला. 2 टक्क्यांनी बजेट कमी झालं.
कशाला का? मी तुम्हाला आणखीन एक उदाहरण देते. त्या बोलताना काय म्हणल्या बजेटमध्ये की 50% आम्ही इन्कम वाढवलंय. 50% म्हणजे डबलिंग ऑफ फार्मर्स होत नाही. त्यांनी काय कमिटमेंट केली होती 10 वर्षात की डबलिंग ऑफ फार्मर्स इन्कम आम्ही करणार. मग 50% होत नाही, कारण का कॉस्ट पण वरती गेली आहे, त्याचा हिशोब कोण करणार? हे सगळं क्वांटिफायच होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि आश्चर्यजनक गोष्ट जी मला खूप खटकली या बजेटमध्ये, land reforms. Land is a state subject, राज्याचा विषय आहे जमिनी. त्याच्यावर हा कोऑपरेटिव्ह फेडरलिझम, ज्याच्याबद्दल जेव्हा अरुणजी हयात होते तेव्हा सातत्याने, जेव्हा अर्थमंत्री होते तेव्हा कोऑपरेटिव्ह फेडरलिझम हा अरुणजींचा अतिशय लाडका शब्द होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.